घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरण आरोपींना अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. नगर शहर हादरवून सोडणाऱ्या घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरणातील आरोपींना अखेर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. चोवीस ऑगस्टच्या मध्यरात्री सय्यद घोडेपीर दर्गा जेसीबीच्या सहाय्याने तोडण्यात आला होता. या घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक सातशे एकसष्ट दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहितेच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने तपास सुरू करून तीन आरोपींना अटक केली आहे. बबलू पाल, योगेश झोंड आणि अरुण खरात यांना पंचवीस ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून उर्वरित आरोपींचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अफवा पसरवू नयेत, सोशल मीडियावर धार्मिक तेढ निर्माण करणारे मेसेज टाळावेत, अन्यथा कडक कारवाई केली जाईल. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.